अहो मंडळी, पाहताय ना कशी झणझणीत झाली आपली आमटी. असं संध्याकाळच्या बेतसाठी एकदम माया टेस्टी किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. अशी झणझणीत आज आमटी घेऊन आलेली आहे, ती पण एकदम सोप्या पद्धतीने कुकरमध्ये. चला आपण याची आता रेसिपी पाहूया. पहा इतकी सुंदर लागते ही आमटी भाकरीबरोबर, भाताबरोबर. मी इथे आता एक वा अर्धा वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर मसुराचीही करायची असेल तर पूर्ण एक वाटी मसुराची डाळ तुम्ही घेऊ शकता. पण मी इथे आता अर्धा वाटी तुरीची आणि मुगाची एक वाटी पूर्ण घेतलेली आहे. ते आपण चांगल्या स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेऊया ती वा डाळ आणि आपण एकदम पटकन अशी कुकरमध्ये टाकणार आहोत. मी ह्याच्यासाठी एक कांदा, एक टॅमॅटो, कढीपत्त्याच्या दोन काड्या, चार पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तर आपण कांदा चांगला पातळ उभा कापून घ्यायचा आहे. हा आमटी इतकी छान लागते ना, तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, भाकर, चपाती किंवा पोळी. खूप छान लागते आमटी आणि एकदम अशी पटकन झटपट होणारी आहे ती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आणि कशी नाही. हा पहा इथे मी एक कांदा पूर्ण कापून घेतलेला आहे बारीक असा पातळ. टॅमॅटोसुद्धा आपल्याला पूर्ण बारीक असा पातळ कापून घ्यायचा आहे. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, कशी ला खावी वाटते एकदम अशी खूप छान आणि सं एकदम अशी संध्याकाळच्या वेळसाठी खूप सोपी आहे, पटकन होणारी आहे, ती पण डायरेक्ट कुकरमध्ये. आता इथे मी कांदा टॅमॅटो सगळं कापून घेतलेलं आहे. आपण आता फोडणीची तयारी करू. गॅसवर मी दोन लिटरचा कुकर ठेवलेला आहे. तर तुमच्याकडे जास्त माणसं असेल तर तुम्ही तीन लिटरचा कुकर ठेवून त्याच्यामध्ये म्हणजे करू शकता. माझा दोन लिटरचा कुकर आहे, त्याच्यात पाच ते सहा माणसांसाठी पूर्ण बरोबर होते ती आमटी. तर मी इथे दोन चमचे तेल टाकलेलं आहे मंडळी. आणि त्याच्यामध्ये आपण आता जे गरम झालं का तेल मस्त गरम करून घेऊ आपण ते तेल मस्त त्याला फोडणी देण्यासाठी गरम झालं का अशी मोहरी तडतडली पाहिजे, त्याच्यामध्ये फुटते मोहरी तेव्हा छान त्याला फोडणी बसते. पहा इथे मी मोहरी टाकलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे ते. आणि छान आपण त्याला फोडणी देऊया. आणि ही ही भा आमटी इतकी छान लागते ना, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खूप झणझणीत अशी आमटी होते ही आणि टेस्टला पण खूप छान लागते. मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे. पहा मस्त आपली फोडणी बसलेली आहे. आता मी इथे बारीक पातळ कापलेला कांदा टाकलेला आहे. तो आपण छान लाल होसपर्यंत छान परतून घ्यायचा आहे कांदा हा. आणि छान लाल होईपर्यंत परतून घेऊ आपण तो पूर्ण कांदा. पहा छान असा लाल झालेला आहे कांदा. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकूया. तर तो पण छान असा परतून घ्यायचा आहे टॅमॅटो. त्याला पूर्ण गळ म्हणजे कांदा आणि टॅमॅटो पूर्ण पेस्ट झाली पाहिजे, असा छान परतून घेऊया आपण पूर्ण. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पटकन परतला जातो कांदा आणि टॅमॅटो. आता मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे.
आपण घेतलेली आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट येते, ते आपण टाकून पुन्हा एकदा छान परतायचं आहे सगळीकडनं. छान ते पण फ्राय करून घ्यायचं आहे, त्याचा पूर्ण कच्चापणा घालवायचा आहे आणि मस्त परतून घेऊ आपण ते पण. आता मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घाला, म्हणजे मी अर्धा चमचा टाकलेला आहे मीठ. मस्त आपण ते मीठ टाकल्यानंतर कांदा टोमॅटोला छान पाणी सुटतं आणि अजून छान परतले जातात पटकन ते. आता इथे मस्त आपण ते छान परतून घेऊया. त्याच्यामध्ये मग काही आपण मसाले घालू. इथे आता आपण हळद टाकलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा एक चमचा पूर्ण लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा घरगुती मसाला टाकणार आहे. तुमच्याकडं कोणता असेल तो अवेलेबल म्हणजे मसाला तो तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे लाल तिखट आणि घरगुती मसाला आहे तो मी टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हा सांबार मसाला टाकलेला आहे, त्याने पण खूप छान टेस्ट लागते आमटीला. तुम्ही पण अर्धा चमचा मो पोह्यांचा जर चमचा असेल तर तुम्ही अर्धा चमचा तो सांबार मसाला टाका, खूप छान लागते चवीला. आता आपण ही डाळ धुतलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकून घेऊ पूर्ण ती डाळ आणि खूप छान होते ही आमटी. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. मंडळी करताय ना मग संध्याकाळच्या बेटसाठी ही अशी झणझणीत आमटी खूप सुंदर होते आणि खूप पटकन होते. ही कुकरमध्ये केली कारण कारण की झटपट होण्यासाठी घाईघाईत आपल्याला पटकन कुकरमध्ये टाकली का होऊन जाते, चार पाच शिट्ट्या घेतल्या का. त्यामुळे म्हणजे ही आमटी सोपी आहे अगदी, म्हणून तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पहा मी ते एक ग्लास ग्लासभर दीड ग्लासभर पाणी टाकणार आहे. तुम्ही तुमच्या याच्यानुसार टाका पाणी, तुम्ही तुम्ही किती डाळ घेतलेली आहे त्याच्यानुसार पाणी टाका. मी आता इथे दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि छान वरतून कोथिंबीर टाकू आपण नंतर. मस्त बघा आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपण छान त्याचं झाकण लावून घ्यायचे आणि चार ते पाच शिट्ट्या करायच्या आहे. ती डाळ पूर्ण गळते, विरघळते, मस्त छान होते, घट्टसर एकदम दाट होते आपली आमटी. तुम्ही नक्की एकदा ही ट्राय करा, मला कमेंट करून नक्की सांगा. मला कमेंट करत जा तुम्ही, तुम्हाला मी अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईल आणि तुम्ही मला सांगत जा तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे कोणती नाही. पहा इथे आपली डाळ शिजून झालेली आहे, चार ते पाच मी शिट्ट्या घेतलेल्या. पहा मस्त ही आपली आमटी झालेली आहे झणझणीत अशी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुम्हाला जर आवडली असेल तर. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरत नका जाऊ. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला हे नक्की मला कमेंट करून सांगा. मी अजून नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.